मेचा महिना संपून जूनच्या पावसाची चाहूल लागली होती. वावरात पेरण्याची लगबग सुरू होती. कुळपणं, नांगरणं, पेरणं, जो तो आपल्या वावरात व्यस्त होता. गावातील लोक तशी लईच मोठ्या मनाची आणि जितकी मोठ्या मनाची तितकीच लफडेबाज. त्यातीलच एक मंगी. मंगी तशी लई देखणी, अंगानं तर लईच भरलेली. चालताना अशी लचकायची की तिची दोन्ही कुल्ले खालवर व्हायचे. ते पाहून मागून चालणाऱ्यांची चांगलीच ताणूनच गत व्हायची. गावातल्या हनम्याची ती बायको. हनम्या तसा लई भोळसट. जमीन जुमला बघून मंगीचं लगीन हनम्याशी झालं होतं. मंगीजवळ सगळं होतं, पण पोरगं नव्हतं. मंगीची सासू रोज मंगीला टोमणं मारायची. मंगे, नुसतं खाऊन खाऊन सुटल्यास. घराला वारस म्हणून एक पोरगं काढता येत नाही तुला. त्यावर मंगी म्हणायची, व्हय, त्यात काय लाटणं घालून पोरं काढायची हायत व्हय? तुझ्या लेकराच्या सरपणात जोर हाय काय? लई बोलू नगस. रोजच्या भांडणाला मंगी कंटाळली होती. वावरात पेरण्या सुरू होत्या. हनमा नांगर घेऊन वावरात नांगरण्यासाठी गेला. भाकरी घेऊन दुपारी मंगी पण वावरात चालली होती. वाटत मंगीची मैत्रीण सुरेखा भेटली. ए मंगे, थांब थांब, मी पण येते की वावरात. आणि काय ग मंगे, अशी काय पुटपुटत चालल्यास? त्यावर मंगी म्हणाली, अगं सुरे, काय सांगू तुला, सासूनं नुसतं तर पिळून काढले बघ. रोज म्हणत्या पोरगं काढ, पोरगं काढ. आता कसं काढून देऊ सांग. ते ऐकून सुरेखा गालात हसत म्हणाली, काय ग मंगे, आणि नवरा ग त्यो काय पुजायला ठेवलाय व्हय? अगं सुरे, त्याच्या सरपणात दम असता तर काढून दिलं असतं पोरगं. मंगी कपाळावर आठ्या आणत म्हणाली.
त्यावर सुरेखा म्हणाली, म्हणजे गं? नवऱ्याचं ताटत नाही का काय तुझं गं? माझं नशीबच वांजुटं हाय बघ. मंगी तोंड पाडत म्हणाली, तुला गं कसं दोन झाल्याती लेकरं? त्यावर सुरेखा म्हणाली, तर बाई, माझ्या नवऱ्याचं सरपण म्हणजे रताळ हाय रताळ. नुसतं रगडून काढतुया बघ. एका झपाट्यात जुळं काढलंय त्यानं. लई जोर हाय त्याच्या सरपणात. माझ्या चिमणीचं पाक कबूतर झालंय बघ. सुरेखाचं बोलणं ऐकून मंगीचं उखळ चांगलंच तापलं होतं. सुरे, तुझ्या नवऱ्याचं सरपण एवढं काटक हाया? तुझं तर उखळ रोजच्याला पांढरं होत असल. मग बया, रोज लागतं त्याला. अगदी पावसाळं झालं तरी. अगं त्याचं मुसळ एवढं कडक हाया, एकदा उखळीत गेलं की पाक बेंबीपर्यंत कळ येती बघ. व्हय, म्हणूनच तुझा चेहरा एवढा टवटवीत हाया बघ. मंगी सुरेखाला म्हणाली. दोघींच्या गप्पा अगदी वावरापर्यंत चालू होत्या. हनमाला भाकरी देऊन मंगी आणि सुरेखा परतीला निघाल्या. परत त्यांच्या गप्पा रंगू लागल्या. अगं सुरे, तुझ्या नवऱ्याचं सरपण आठवून आता माझी पण झिरपाल्या बघ. लई खाजतंय बघ. लई तापलंय गं, काय सुचना. त्यावर सुरेखा म्हणाली, अगं त्यात काय एवढं? तू माझी जिवलग आहेस. मी नाही समजणार तर कोण समजणार? तुझी जर इच्छा असल तर सांग, माझ्या नवऱ्याला लगेच तयार करते मी. घे मग उखळ थंड करून. दिल तुला पोरगं काढून, झोप त्याच्यापाशी. बोल, तयार आहेस काय? पण सुरे, आणि काही झालं तर? मला तर जरा शंका वाटत्या बघ.
आणि इच्छा पण लई झाल्या बघ. अगं मग मंगे, चल की माझ्या घरला आणि घे की सरपण रगडून माझ्या नवऱ्याचं. चल मग. मंगी सुरेखाला म्हणाली. घरला येईपर्यंत रिमझिम पाऊस चालू झाला. हवेत गारवा झाला होता. दोघीही चिंब भिजल्या होत्या. दोघींनाही आता एका मर्दाच्या उबीची गरज होती. सुरेखाचा नवरा अंथरुणात पडला होता. सुरेखा आणि मंगी खोलीत आल्या. आत येताच सुरेखानं दार बंद केलं. मंगी भिंतीला टेकून बसली. तशी सुरेखा नवऱ्याच्या अंथरुणात शिरली आणि नवऱ्याला बिलगली. तसा नवरा पण पावसाच्या गारव्यानं चांगलाच तापला होता. पण त्याला मंगीबद्दल काही माहीत नव्हतं. नवरा सुरेखाला आवळणार इतक्यात त्याची नजर मंगीवर गेली. अगं सुरे, मंगी कवा आल्या आणि तिच्यासमोरच चालू झाल्यास? त्यावर सुरेखा म्हणाली, अव ती पण त्यासाठीच आल्या, घ्या की तिला पण अंगाखाली. सुरेखा आपल्या नवऱ्याला आवळत म्हणाली. सुरेखानं मंगीच्या हाताला धरून अंथरुणात आणलं. सुरेखाच्या नवऱ्यानं मंगीचा चेहरा दोन्ही हातात धरून चुंबण्याला सुरुवात केली. तशी मंगी पण त्याला झोंबू लागली. तिघांच्या अंगावरचे कपडे बाजूला होऊन तिघे निवस्त्र झाले. ताणलेलं सरपण बघून मंगीच्या तोंडाला जणू पाणीच सुटलं. त्या ताणलेल्या सरपणाची मजा मंगी तोंडाने घेत होती. सुरेखानं आपली चिमणी नवऱ्याच्या तोंडावर ठेवली होती. तिघेही कामसुखाने तापत होते. आता आतुरता होती उखळ पांढरं होण्याची. मंगी सरपणावर स्वार झाली. तशी एक गरम पार चिरत गेल्याची चाहूल मंगीला झाली. मंगी तृप्त झाली. काही वेळाने सुरेखा पण तृप्त झाली. तो पूर्ण दिवस पावसाने भिजत गेला. पण सुरेखाच्या नवऱ्याच्या उबीने मंगीला मात्र गरमी देऊन गेला. मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा. पुन्हा भेटतो पुढच्या कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.